आणि मुंबईमध्ये सुरू असणाऱ्या गौरी गणपती विसर्जनाचा आढावा घेतलेला आहे अविनाश डेगसकरनं.
आपल्या लाडकाला निरोप देण्यासाठी सगळे भक्तगण चौपाटीवर आलेले आहेत, विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. आज गौरी गणपतीचं विसर्जन होत आहे. गेले पाच ते सहा दिवस आपल्या घरी जो लाडका बाप्पा आलेला होता त्याचं विसर्जन करण्यासाठी या दादर चौपाटीवर बरेच भक्तगण उपस्थित राहिलेले आहेत. मुंबई महानगरपालिका, मुंबई पोलीस यांच्यातर्फे मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था देण्यात आलेली आहे, सोयी पुरवण्यात आलेल्या आहेत. तसेच शाळा कॉलेजमधील एन एस एस स्काउट सारखी युनिट असतील ते इकडे उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणावर मुंबई पोलिसांचा स्टाफ आहे किंवा ट्रॅफिक पोलिसांचा स्टाफ आहे तो चौपाटीवर उपस्थित आहे, तसंच मार्गावर उपस्थित आहेत, ज्या कारणाने हे विसर्जन सुरळीत पार पडेल इकडे लक्ष दिलं जात आहे. मुंबई महानगरपालिकेतर्फे मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी, अग्निशामक दलाचे कर्मचारी तसंच बेस्टीचे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे कर्मचारी इकडे उपस्थित राहिलेले आहेत, ज्याने या वर्षीचं हे गौरी गणपतीचं विसर्जन आहे ते सुरळीत पार पडेल हीच इच्छा असते प्रत्येकाची. त्यामुळे कुठलंही विघ्न न येता हा विघ्नहर्ता या वर्षी निरोप घेईल आणि पुढच्या वर्षी मात्र पुन्हाच लवकरात लवकर येईल असेच प्रत्येक भक्तगण आपली आशा बाळगतोय. अविनाश डेगेसकर, ABP MAJHA, mumbai.